नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. बघा, आजचा जो एक शब्द आहे कुठला, नव्वद टक्के इंग्लिश स्पीकिंग या एकच शब्दाचा अभ्यास करा. बघा, हा जो शब्द आहे खूप कॉमन आहे, खूप कॉमन आहे, पण ह्याचं तुम्हाला बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कारण की ज्यावेळेस तुम्ही बोलता, राईट, तुम्ही बोलता मग त्याचा बोलतानाचा वापर कसा आहे हे तुम्हाला ते माहिती असणं गरजेचं आहे. बघा कसं, आता इथे एक मी उदाहरण देतो. काय हे वाला हु गो, राईट, आणि हु गोज, काय फरक आहे याच्यामध्ये, राईट. बघा, खूप फरक आहे, खूप जास्त फरक आहे, पण त्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. पण आज आपण त्या एका शब्दाचा म्हणजे कशाचा अभ्यास करणार आहोत, हुचा. आता तुम्हाला हु बद्दल सांगतो. हु एक काय आहे तुमचं इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन आहे. काय इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन आहे म्हणजे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. हे हु एक असं आहे की त्याचं नॉमिनेटिव्ह, ॲक्युजेटिव्ह आणि पॉझेसिव्ह म्हणजे प्रथमा, द्वितीया आणि तृतीया असे तीन फॉर्म पडलेले आहेत. बघा, प्रथमा आहे हु आणि त्याची ॲक्युजेटिव्ह म्हणजे द्वितीय आहे हुम आणि पॉझेसिव्ह आहे त्याचं हुज. काय हे हु हे असं एकमेव प्रश्नार्थक एक शब्द आहे, म्हणजेच इंटरोगेटिव्ह प्रोनाऊनचा एक शब्द आहे की त्याचा वापर डायरेक्टली होतो, त्याच्यामध्ये सब्जेक्ट येत नाही, कुठंच येत नाही डायरेक्टली. त्याच्यानंतर सिम्पलचे असतील तर डायरेक्टली वर्ब येतं आणि जर कंटिन्युअस असतील तर त्याच्यामध्ये ॲम is R किंवा परफेक्ट असेल तर have has, पण त्याच्यामध्ये सब्जेक्ट कुठे येत नाही. पण बाकीचे ज्यावेळेस तुम्ही डब्ल्यू एच वापरता म्हणजे डब्ल्यू एच शब्द जे वापरता त्याच्यामध्ये तुम्हाला सब्जेक्ट हा घ्यावा लागतो किंवा एक ऑब्जेक्ट घ्यावा लागतो. पण हुच्या बाबतीत तसं नाहीये. हु च प्रथमा हुज आहे, ॲक्युजेटिव्ह हुम आणि पॉझेसिव्ह हुज, हे लक्षात ठेवा. ह्याला इंग्रजी ग्रामरमध्ये इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन म्हणतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त लक्ष कुठं द्यायचंय, स्पीकिंगमध्ये ह्याचा वापर कसा होतो. बघा, तुम्हाला एक स्ट्रक्चर सांगतो. इथं आहे प्रेझेंट, इथं आहे पास्ट आणि इथं आहे फ्युचर. याचे चार प्रकार, याचे चार प्रकार.
ह्याचे चार प्रकार, सिंपल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि कंटिन्युअस परफेक्ट. पण मुख्य काळ किती आहे तुमचे? हे तीन. ह्याच्यामध्ये फ्युचर पण तुमचा मुख्य काळ आहे, पण त्याचे चार किती, चार प्रकार पडले, simple future tense, okay, continuous future tense, perfect future tense, continuous perfect future tense. ह्या फ्युचरचा पण वापर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त काय वापरायचंय? विल. काय? विल. काय? विल. ह्याच्या आधी तुम्हाला काय करायचंय? हु वापरलं, हु will be there म्हणजे तिकडे कोण असेल किंवा असणार. आलं लक्षात? आता हा कन्सेप्ट क्लिअर झाला. आता ह्याच्यानंतर आपण एक एक ह्याचा काळांमध्ये कसा वापर होतो ते पाहूयात. इथं मी सूत्र लिहिले, ते सूत्र तुम्ही लिहून घ्या आणि तोंडपाठ करा आणि त्याचा अर्थही तुम्ही समजून घ्या. हे जर समजलं तर तुम्हाला इंग्लिश बोलता येईल आणि समोरच्याने बोललेलं पण तुमच्या लक्षात येऊन जाईल. महत्वाचं बघ, हा तुमचा काळ आहे कुठला? Simple present tense. Simple present tense मध्ये तुम्हाला काय करायचंय की directly verb, sorry directly who आणि नंतर वर्ब घ्यायचा, म्हणजे कुठलाही घ्या, हु गो. आता मी हा घेतो तुम्हाला समजण्याकरिता, आणि हु गोज, दोन्हीमध्ये फरक आहे, खूप फरक आहे. जसे की बघा, हे आहे तुमचं अनेक वचन आणि हे आहे तुमचं एक वचन. ओके, म्हणजे हु गो कोण जातं आणि हु गोज म्हणजे पण अर्थ कोण जातं. फक्त एवढंच आहे की ज्यावेळेस तुम्ही एक वचने असाल तर तुम्हाला हे वापरायचे आणि अनेक वचने असेल तर हा वाला प्रकार वापरायचा आहे. खूप फरक आहे. ओके, त्याच्यानंतर बघा आपण घेतो काय, सिंपल पास्ट टेन्स. ह्याच्यामध्ये डायरेक्टली तुम्हाला काय करायचंय, हु नंतर वर्बचं सेकंड फॉर्म. हु वेंट कोण गेलं, हु स्पोक कोण बोललं, हु रोट कोण लिहिलं. मग त्यासाठी तुम्हाला वर्बचे सेकंड फॉर्म पाठ असणं गरजेचे आहे. आता हु will go म्हणजे कोण जाणार, हु will go कोण जाणार, हु will speak कोण बोलणार. बघा आधी मी काय घेतलं होतं, हु will मुख्य काळामध्ये हु will be there म्हणजे तिकडे कोण असेल, आलं लक्षात. पण आता इथं काय आले, वर्ब आले, हे की नाही, तिकडे कोण जाणार, आलं लक्षात. त्याच्यानंतर आहे बघा काय तुमचं हु. आता ह्याच्यामध्ये पण एक वचन असेल तर इज वापरायचं आणि अनेक वचन असेल तर काय आर. बघा लिहून देतो मग तुमच्या लक्षात येईल.
Who is going आणि हु आर गोईंग हे अनेक वचन आणि हे एक वचन. म्हणजे हु is going म्हणजे कोण जात आहे एकासाठी आणि हु आर गोईंग म्हणजे कोण जात आहेत. त्याच्यानंतर पहा आहे तुमचं काय कंटिन्युअस पास्ट टेन्स. सेम एक वचन असेल तर भूतकाळात वॉज आणि अनेक वचन असेल तर वर. म्हणजे हु वॉज गोईंग कोण जात होतं, हु वर गोईंग कोण जात होतं. अर्थ सेमच, फक्त वापर काय वेगवेगळा, एक वचनी आणि अनेक वचनी. त्याच्यानंतर परफेक्ट प्रेझेंट टेन्स. डायरेक्टली तुम्हाला काय करायचं, हु नंतर बघा टू बीची रूप आलेत है की नाही. पण जे तुम्ही बाकीचे डब्ल्यू एच वर्ड्स वापरता त्याच्यानंतर तुम्हाला काय घ्यावं लागतं, टू बीचं रूप घेऊन नंतर सब्जेक्ट येतं. पण ह्याच्यामध्ये तसं नाही. बघा हु, आता ह्याच्यामध्ये पण पहा सेम एक वचन असेल तर काय हॅज आणि अनेक वचन असेल तर आणि हॅव. आता इथं काय होईल, वर्बचं थर्ड फॉर्म. काय वर्बचं थर्ड फॉर्म म्हणजे हु हॅज गॉन कोण गेला आहे आणि हु have gone. बघा गडबडायचं नाही, एक वचन आणि अनेक वचन हाच फक्त ह्याच्यामध्ये फरक आहे. आलं लक्षात? आता त्याच्यानंतर आहे तुमचं हॅड, परफेक्ट पास्ट टेन्स. याच्यामध्ये एक वचन अनेक वचन असं काही नाहीये. हु हॅड गॉन म्हणजे कोण गेलं होतं, हु हॅड स्पोकन कोण बोललं होतं. आता हे कॅन, हे जे हेल्पिंग वर्ब्स म्हणजे तुमचं can, could, should, must, ज्यांना आपण क्रियापदाचं पहिलं रूप वापरतो असे हेल्पिंग वर्ब्स. त्याच्या आधी पण तुम्हाला काय घ्यायचंय हु. जसे की बघा who can go, who can go there किंवा हु can go म्हणजे कोण जाऊ शकतं, है की नाही. मग हु कुड गो कोण जाऊ शकलं, हु should go कोण गेलं पाहिजे. नंतर आहे काही जे हेल्पिंग वर्ब्स आहेत त्याच्यानंतर तुम्हाला काय घ्यावं लागतं व्ही थ्री, जसं की should have, could have, might have, must have. हे जे हे जे आता मी जे सांगितले हेल्पिंग वर्ब्स त्याच्यामध्ये तुम्हाला काय व्ही थ्री. पण सुरुवातीला काय प्रश्नार्थक बनवताना who, who should have gone there म्हणजे तिकडं कोण जायला हवं होतं किंवा पाहिजे होतं. बघा हुचा हा जरा युनिक वापर आहे, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. याच्यामध्ये तुमचं एकवचन आणि अनेक वचन हे कन्सेप्ट क्लिअर असेल तर तुम्हाला हु हे व्यवस्थित वापरता येईल. बघा इंग्लिश स्पीकिंगसाठी हे असे जे कन्सेप्ट आहेत हे तुमच्या लक्षात आले पाहिजे आणि हे डोक्यात पण बसलं पाहिजे. मग ह्यासाठी एकच पर्याय, बोलणं, सराव करणं आणि थोडंसं नोट्स काढणं. ओके, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ही माहिती जर योग्य वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.